शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांविषयीच्या ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह 36 जिल्ह्यांच्या 36 महत्त्वाच्या बातम्या. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना घेतलाय सर्वात मोठा निर्णय. प्रत्येकी 10,000 रुपये उद्यापासून थेट खात्यावरती. कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार पैसे, जाणून घेऊया सविस्तर बातम्या. मुदतवाढीनंतरही सोयाबीनचे दर दबावातच. क्विंटलला मिळतोय सरासरी 4000 रुपये भाव. त्यामुळे शेतकऱ्यांचा सरकारवरती तीव्र संताप. खानदेशात जिनिंग प्रेसिंग कारखान्यांची धडधड वाढली. रुईला उठाव. सीसीआयच्या खरेदीने वाढली स्पर्धा. उत्पादन कमी, मात्र भाव देखील कमी येण्याची शक्यता. साखर उद्योगात फिलगुड. आता MSP वाढीकडे डोळे. शेतकऱ्यांचा निर्णय. आता 2800 ते 3500 रुपये उसाला प्रतिटन भाव द्या, शेतकऱ्यांची मागणी. खानदेशात पपई दरात मोठी सुधारणा. शिवार खरेदीत 17 रुपये प्रति किलो दर. शेतकऱ्यांसाठी अच्छे दिन. आगामी काही दिवस असाच भाव राहावा, शेतकऱ्यांची मागणी. तुरीच्या आयातीला मुदतवाढ. ऐन हंगामात शेतकऱ्यांच्या तुरीला हमीभावाच्या खाली दर. त्यामुळे शेतकऱ्यांचा सरकारवरती संताप. आपल्याकडे तूर असताना आयात का करता, शेतकरी संतापले. मानांकनात राज्यातील कृषी विद्यापीठे नापास. राष्ट्रीय यादीत एकाही विद्यापीठास स्थान नाही. त्यामुळे राज्याची अखेर शेतीविषयीची झाली पोलखोल. 31,000 शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी अद्याप बाकी. परभणी, हिंगोलीतील स्थिती. महिना अखेर खरेदीचे आव्हान. शेतकऱ्यांची मागणी, अजून खूप दिवस ठेवा खरेदी केंद्रे. आंबा उत्पादनात यंदा होणार घट. हवामानातील बदलामुळे मोहर टिकवण्याचे शेतकऱ्यांपुढे आव्हान. आभाळ पाऊस आल्यानंतर मोहर पडतो, शेतकऱ्यांचा संताप. शेती नाही तरी विमा, 96 केंद्रांना टाळे. महाराष्ट्रात सर्वात मोठा विमा घोटाळा धनंजय मुंडेंच्या काळात झाला विमा घोटाळा. या घोटाळ्याची चौकशी व्हावी, शेतकऱ्यांची एकमुखी मागणी. पीक विमात कीड, कृषिमंत्र्यांची घोटाळ्याची कबुली. योजनेत केली जाणार सुधारणा. धनंजय मुंडेंनी घेतलेल्या निर्णयाची चौकशी करा, शेतकऱ्यांची मागणी. आमूलाग्र बदल अपेक्षित, सरकारचं म्हणणं.
केळी दरात खानदेशात सुधारणांचा कल कायम. कमाल दर 1800 रुपयांवरती मिळतोय. केळीला चांगला भाव, त्यामुळे शेतकरी मित्र आहेत आनंदामध्ये. आगामी काळात भाव राहावा हीच अपेक्षा. केंद्र सरकार अखेर नरमले, शेतकऱ्यांशी चर्चा करणार. 14 फेब्रुवारीला बैठक. डल्लेवालांकडून उपचारास मान्यता. शेतकऱ्यांचा लढा शेवटपर्यंत लढणार, पंढेर यांची माहिती. 14पर्यंत वाट बघणार. इथेनॉलसाठी लागणाऱ्या तांदळाच्या किमतीत घट. 2800वरून 2250 रुपये प्रति क्विंटल दराने होणार खरेदी. इथेनॉल उत्पादनात वाढ होण्याची शक्यता. आगामी काळात वाढ होणार. शेतकरी उत्पादक कंपन्यांमधील वारस सभासद नोंदणी अडचणीत. दाखला देताना कृषी अधिकाऱ्यांसमोर पेच. कृषी विभाग कायदा वाचत नाही का? सरकारचा संताप. कृषी प्रक्रिया उद्योगाला हवे अत्याधुनिकीकरण. केंद्र सरकारकडून कृषी उद्योजकांच्या बजेटपूर्व अपेक्षा. बजेटमध्ये शेतीला चांगल्या अपेक्षांची गरज. शेतकऱ्यांनी सरकारकडे केली मोठी मागणी. शेतकरी मित्रांनो, पुढील 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो नुकसान भरपाईचा हप्ता येणार आहे, त्यासाठी पुढील 2 दिवसात महाराष्ट्र सरकार निर्णय घेणार आहे. भेटूया त्यानंतर पुढील बातमीपत्रांसह. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद.